श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील भालचंद्र पुजारी यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा अंदाजे 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बुधवार दिनांक 13 रोजी पहाटे घडली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भालचंद्र पुजारी यांच्या फिर्यादीवरून शिरोळ पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की भालचंद्र पुजारी हे काही कारणानिमित्त मुलगा निखिल पुजारी याच्याकडे रत्नागिरी येथे सहकुटुंब गेले होते. निखिल हे रत्नागिरी येथे RTO अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी घराच्या दरवाजाचं कुलूप तोडलं. स्वयंपाकघरातून कपाटाच्या चाव्या घेऊन सुमारे 15,000 रुपये रोख, सोन्याचे पादुका, टेंबेस्वामींनी दिलेली चांदीची नाणी असा अंदाजे 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. मागील दार उघडं असल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी पलायन केलं. घरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्तपणे पसरल्या होत्या. अधिक तपास शिरोळ पोलीस करतायत. भरवस्तीत अशी चोरीची घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी चोराचा छडा लावून तातडीने कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.